आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृपक्षाला सुरुवात ही झालेली आहे आणि 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्ष हा असतो आणि 15 दिवसांचा हा पंधरवडा जो आहे त्या 15 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं असतं आणि त्यांचे आभार मानायचे असतात. कारण बघा, जे कोणी आज आपण आहोत, आपलं आयुष्य जे आहे ते आपल्या पितरांमुळे असतं. त्यामुळे बघा, आपली जी प्रगती आहे किंवा आपली जी भरभराट आहे ती आपल्या पितरांमुळे होत असते. जर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती भरभरून असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही. किंवा आपण म्हणतो ना, घराची प्रगती होणे, मुलाबाळांची प्रगती होणे, मुलांनी चांगलं शिक्षण घेणे, चांगल्या हुद्द्यावर चांगल्या नोकरीवर ते असणे, मुलाबाळांचं चांगलं होणे, कल्याण होणे, हे सगळं आपल्या पितरांच्या आशीर्वादावर देखील अवलंबून असतं. बरेच जण असं म्हणतात की आम्ही खूप देवी देवतांचं करतो, उपास तापास करतो, पण ताई आम्हाला काहीच फरक पडत नाही, आहे तशी परिस्थिती आमची आहे, घरामध्ये दारिद्र्य आहे, गरिबी आहे किंवा पैसा टिकत नाही, पैसा येत नाही. बघा, कितीही आपण काहीही म्हटलं तरी पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या जगामध्ये तर पैशाशिवाय काहीच होत नाही. बाकीचं जेवढं सगळं महत्त्वाचं आहे तेवढाच पैसा पण खूपच महत्त्वाचा आहे. त्यामुळे बघा, आपली आर्थिक परिस्थिती चांगलं असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच वेळेला असे प्रॉब्लेम होतात की व्यवसाय चालत नाही, व्यवसाय चालत असेल, पैसे येत आहेत पण ते टिकत नाही, किंवा काही ना काहीतरी कारणाने आपला पैसा जो आहे वायफळ खर्च होतो आणि घरामध्ये अजिबात पैसा टिकत नाही, दारिद्र्य येतं, गरिबी येते. तर बघा, ही सगळी जी लक्षणं आहेत ती पितृदोष असल्याची आहेत. आपले जर पित्र आपल्यावरती प्रसन्न नसतील, ते आपल्याला आशीर्वाद देत नसतील तर आपल्या घरामध्ये काहीच योग्य, काहीच चांगलं घडत नाही. प्रत्येक कामामध्ये विघ्न येतं, दारिद्र्य येतं, त्याचबरोबर गरिबी येते, आजारपण येतं, एकमेकांमध्ये भांडणं, वाद विवाद लागतात, नवरा बायकोंचं नातं जे आहे ते अगदी घटस्फोटापर्यंत जातं, कोणीच कोणाचं ऐकत नाही, मुलं आई वडिलांना उलटसुलट उत्तर देतात, बोलतात, त्यांच्याशी भांडणं करतात. हे सर्व पितृदोष असल्याची लक्षणं आहेत. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांना स्मरण करून त्यांचे आभार मानणं की तुमच्यामुळेच आम्ही आज आहोत, आमचं आयुष्य आहे आणि जी काही प्रगती आहे आमची ती तुमच्यामुळेच आहे, हे आपण त्यांना तिथे सांगायचं आहे, त्यांचे आभार मानायचे आहेत. त्यासाठी बघा, पितृपक्षामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्याला पितृपक्षामध्ये कधीही कुठल्याही दिवशी या 15 दिवसांमध्ये तुम्ही या दोन ठिकाणी अवश्य दहीभात ठेवायचा आहे. जर रोज तुम्हाला शक्य असेल तर रोज तुम्ही हा उपाय करा दहीभाताचा.
किंवा मग रोज शक्य नसेल तर जेव्हा तुम्हाला आठवेल या पितृपक्षामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्यावेळी तुम्ही हा उपाय करा. कमीत कमी एकदा तरी हा उपाय दही भाताचा जो आहे तो करायचा आहे. पितृपक्षामध्ये बाकी काही नाही जमलं तरी चालेल, पण दही भाताचा हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचंच बंधन नाही आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भात बनवायचा आहे. भात हा ताजा असावा, तो शिळा नसावा किंवा आदल्या दिवशीचा घेतलेला आहे, उरलेला भात आहे शिळा फ्रीजमधून काढून घेतलेला आहे आणि तो उपायासाठी वापरलेला आहे असं नाही करायचं. तर ताजा भात तुम्ही लावायचा आहे. भातामध्ये मीठ टाकायचं नाही, बिनमिठाचा भात जो आहे तो शिजवायचा आहे. अगदी वाटीभर भात आपल्याला लागणार आहे आणि त्यावरती आपल्याला दही ठेवायचं आहे. दही हे थोडंसं आंबट असावं असं दही तुम्ही घ्या. दह्यामध्ये बघा घरातील नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप जास्त शक्ती असते, त्यामुळे दह्याचा वापर इथे आपण अवश्य करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे दही जे आहे 1-2 चमचे तुम्ही त्या भातावरती ठेवायचं आहे. वाटीमध्ये भात घ्या तुम्ही किंवा मग केळीच्या पानावर घ्या, पेपरचा एखादा तुकडा असेल त्यावरती भात आणि दही घ्या, भात ताजा घ्या. आणि त्यानंतर आपल्याला तो जो दही भात आहे एखाद्या पेपरवर, केळीच्या पानावर, एखाद्या डिशमध्ये घेऊन आपल्या घरातील जेवढे कोपरे आहेत प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये हा दही भात जो आहे तो तुम्हाला वरून खाली अशा पद्धतीने 3 वेळा फिरवायचा आहे. प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये, प्रत्येक रूममध्ये तुम्हाला 3 वेळा हा फिरवायचा आहे आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक रूममध्ये अशा प्रकारे तुम्हाला हा जो दही भात आहे 3 वेळा उतरवल्यानंतर तो दही भात घेऊन तुम्हाला तुमच्या टेरेसवर ठेवून यायचा आहे, जेणेकरून तो दही भात कावळे, चिमण्या, पशु पक्षी हे खातील. आणि किंवा मग तुम्ही काय करू शकता, तो जो दही भात आहे तो तुम्ही अंगणामध्ये ठेवा. म्हणजे जे काही मुके प्राणी आहेत, कुत्रे म्हणा किंवा इतर प्राणी म्हणा, ते खाऊन जातील असं म्हटलं जातं. या पितृपक्षामध्ये म्हणजेच या पंधरवड्यामध्ये आपले जे पितृ असतात ते आपल्याला भेटण्यासाठी पृथ्वी तलावरती मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये येत असतात. त्यामुळे बघा अशा प्रकारे आपल्याला ते भेट घ्यायला आपली येत असतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये आपल्याला आवर्जून मुक्या प्राण्यांना, पशुपक्ष्यांना दही भात खाऊ घालायचा आहे. आणि बघा एक गोष्ट माझ्याकडून राहिली सांगायची, दही भात घेतल्यानंतर त्यावरती चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळ्या तिळांचं खूप महत्त्व आहे पितृपक्षामध्ये. त्यामुळे बघा जेव्हा आपण काळे तीळ वापरतो दही भातावर तेव्हा असं म्हटलं जातं की खऱ्या अर्थाने आपल्या पितरांना तृप्ती मिळते आणि ते संतुष्ट होतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये दही भातावर अवश्य चिमूटभर काळे तीळ टाका आणि नंतर अशा प्रकारे मी सांगितलं प्रत्येक रूममध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये असा उतरवायचा 3 वेळा तो दहीभात घ्यायचा, टेरेसवर ठेवा किंवा मग अंगणामध्ये ठेवा. कुठल्याही पशुपक्षाने खाल्लं हे तरीही चालेल. जेव्हा ते हा दहीभात खातात तेव्हा आपल्या पितरांना तृप्ती मिळते, ते संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. दहीभात ठेवताना पितरांचं स्मरण करा आणि त्यांना म्हणायचं आहे की आमच्याकडून काही चुका झालेल्या असतील तर आम्हाला माफ करा. कारण बघा, आपल्या आधीच्या पिढ्यांकडून जरी काही चूक झालेली असेल, सेवा करायची आपल्या पितरांची राहिलेली असेल तरी देखील तो पितृदोष आपल्याला लागू शकतो. 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो, म्हणजे आपले आजोबा, पणजोबा आणि त्यांच्या आधीची पिढी. त्यामुळे बघा, अशा प्रकारे या 3 पिढ्यांकडून काही सेवा राहिलेल्या असतील तर त्याचा त्रास हा आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे तिथे आपल्याला पितरांना सांगायचं आहे की ज्या काही सेवा किंवा आमच्याकडून काही चूक झालेली असेल आमच्या आधीच्या पिढ्यांकडून तर आम्हाला माफ करा आणि हा नैवेद्य ग्रहण करा आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. त्याचबरोबर माझ्या मुलाबाळांची, पतीची, घरादाराची प्रगती होऊ द्यात, घरामध्ये आरोग्य येऊ द्यात, सुख समृद्धी भरभराट येऊ द्यात, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती कायम असू द्यात, असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. तर बघा, हा झाला पहिला उपाय आणि आता दुसरा मी सांगते. तर बघा, हा पण उपाय पितृपक्षामध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी करा, काही हरकत नाही. स्त्री पुरुष, घरातील मुलं मुली कोणीही हा उपाय करू शकतात. काय करायचा, भात बनवायचा, वाटीभरच भात लागणार आहे. भात ताजा असावा, मीठ टाकू नका. उपायासाठी कधीही दही भाताच्या उपायामध्ये कधीही मीठ टाकायचं नाही भातामध्ये. आता ते भात घ्यायचा शिजवलेला आणि त्यावर दही टाकायचं एक 2-3 चमचे. एखाद्या वाटीमध्ये ठेवा, एखाद्या पेपरच्या कागदावर ठेवा, केळीच्या पानावर ठेवा, काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे दहीभात घेतल्यानंतर त्यावर चिमूटभर काळे तीळ हे ठेवायचे आहेत. आणि हा जो दही भात आहे तो तुमच्या घरामध्ये जिथे सांडपाणी वाहतंय किंवा जिथे बेसिन आहे तुमचं, सिंक आहे, तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा बाथरूमचा एरिया असतो तर तिथे तुम्ही एखाद्या कोपऱ्यामध्ये वरच्या बाजूला हा दहीभात ठेवायचा आहे बाथरूम एरियाच्या जवळपास. बघा, बाथरूम एरियामधून सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित होत असते आणि जेव्हा आपण असा दहीभात ठेवतो तेव्हा बऱ्याच प्रमाणामध्ये ही नकारात्मकता जी आहे ती शोषून घेतली जाते.
त्यामुळे असा हा दही भात आपल्याला जिथे सांडपाणी घराचं आपल्या जातं आहे, सिंक आहे किंवा वॉश एरिया आहे, बाथरूमचा एरिया आहे, तिथे तुम्ही ठेवायचा आहे. रात्रीचा हा उपाय करायचा. रात्री झोपायच्या आधी तुम्हाला तो ठेवायचा आहे दही भात तिथे आणि सकाळी उठल्यानंतर तो दही भात जो आहे तो घ्यायचा आहे पेपरवरती किंवा पानावरती आणि तो घेऊन तुमच्या घराच्या बाहेर दक्षिणेला तुम्हाला तो टाकून यायचा आहे. थोडासा लांबवर टाकून यायचा आहे किंवा कचरा पेटी असते जिथे कचरा आपण टाकतो तिथे टाकला तरीही चालेल. एखादं झाड आहे तिथे तुम्ही टाकून आलात तरी चालेल. म्हणजे काय होईल, जे काही प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत ते सर्व तो जो घास आहे तो खाऊन टाकतील. तर बघा, ह्या उपायाने पण घरातील नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये कमी होते. कसलाही तुमच्या घरामध्ये दोष असू द्यात, पितृदोष असू द्यात, वास्तुदोष असू द्यात, या उपायाने कमी होणार म्हणजे होणारच. पितृपक्षामध्ये अतिशय हा उपाय करण्यासाठी प्रभावी आहे. तुम्ही आवर्जून करा. हे दोनही उपाय आपल्याला पितृपक्षामध्ये वेळ मिळेल तेव्हा तरी एकदा तरी करायचे. शक्य असेल तुम्हाला रोज करणं तर उत्तमच, खूप छान. पण शक्य नाही आहे रोज करणं, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा करा, एकदा तरी करा. घरातील खूप प्रखर असा पितृदोष, नजरदोष, वास्तुदोष या दोनही उपायांनी दूर होतात आणि आपल्या पितरांना तृप्ती, मुक्ती, संतुष्टता मिळते. तर बघा, अवश्य हे दोनही उपाय करा. अशा प्रकारे दही भाताचा उपाय आपल्याला पितृपक्षामध्ये न विसरता करायचा आहे. काही प्रॉब्लेम असो किंवा नसो, आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ हा उपाय दही भाताचा करायचाच आहे. त्यावरती काळे तीळ आवर्जून वापरायचे. या उपायांमुळे आपल्या घरादाराची चहूबाजूने प्रगती होते आणि घरामध्ये पैसा येऊ लागतो, टिकू लागतो. माता लक्ष्मीचं आगमन होतं, सुख समृद्धी भरभराट सर्व काही या उपायांमुळे येतं. त्यामुळे अवश्य हे उपाय पितृपक्षामध्ये करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा उपाय कळेल आणि ते करू शकतील.